सध्या महाराष्ट्रात गाजत असलेल्या बीड प्रकरणाचे CCTV footage काल आपल्यासमोर आले. परंतु त्याचा काय उपयोग हा प्रश्न पडतो. कारण पत्रकार जेव्हा मंत्री धनंजय मुंडे यांना वाल्मिक कराड यांच्या संदर्भाने प्रश्न विचारतात तेव्हा ते सरळ एका वाक्यात, एका शब्दात सांगतात, हे सर्व खोटं आहे. मग आता हे CCTV footage देखील खोटे आहेत असं जर ते कदाचित म्हणाले तर त्यात नवल काय? चोरी करणारा चोर ज्याप्रमाणे सहजासहजी आपल्या गुन्ह्याची कबुली देत नाही, अगदी त्याप्रमाणे हे सारं चाललेलं आहे. वाल्मिक कराड यांचे समर्थक असो अथवा मंत्री धनंजय मुंडे असोत, यांच्यात एक वाक्यता आणि एक सुसूत्रता समांतर आहे. खंडणी मागितली हा आरोप जर फेटाळत असतील, तो खोटा आहे असं जर म्हणत असतील तर याचा अर्थ अवादा कंपनीची तक्रार देखील खोटी आहे हे स्पष्ट आहे. इथपर्यंत जर यांचा जबाब खोटा आहे असे म्हणणे गृहीत धरले तर सरळ सरळ खंडणीतून झालेले वाद, अपहरण आणि त्यानंतर संतोष देशमुख यांचे झालेले कांड हे देखील खोटेच आहे असा त्यातून स्पष्ट संकेत आहे. हा सर्व बचावात्मक पवित्रा असेल तर मग आरोपींना सजा झालीच पाहिजे, फाशी झालीच पाहिजे, न्याय मिळालाच पाहिजे या वरवरच्या नाटकीपणाला काय अर्थ आहे? तपासात झालेला उशीर, आरोपी शोधण्यात झालेला उशीर ह्या सर्व बाजूने पाहिले तर बरेचसे पुरावे नष्ट झालेले असावेत. त्यातील महत्त्वाची घटना म्हणजे विष्णू चाटे यांनी त्यांचा मोबाईल नाशिक परिसरात फेकून दिल्याची कबुली. ते जर या प्रकरणात नव्हते, खंडणी देशमुख प्रकरणात नाहीत किंवा हे प्रकरणच मुंडे म्हणतात त्याप्रमाणे खोटे आहे, तर मग प्रश्न उरतो आरोपीने मोबाईल फेकून का दिला? हा पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न का केला? पुरावा नष्ट करणे हा देखील गुन्हा आहेच ना? याचाच अर्थ पुरावा नष्ट केला आहे म्हणजेच हे गुन्हेगार आहेत, म्हणून ते एवढ्या दिवस फरार झाले होते आणि सरळ सरळ मंत्री महोदय या आरोपींची पाठराखण करत आहेत म्हणजे त्यांचा सहभाग असण्याची शक्यता सुरेश धस म्हणतात त्याप्रमाणे असणार आहे. आरोपीकडून गुन्ह्याची कबुली वदवून घेण्यापेक्षा केज पोलीस स्टेशनचे कर्मचारी व अधिकारी याचं उत्तर लवकर देऊ शकतील, म्हणून त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेणे गरजेचे आहे. तसेच जे जे पोलीस अधिकारी वाल्मिक कराड यांच्यासाठी काम करत होते त्यांची खात्याअंतर्गत चौकशी झाली किंवा त्यांच्यासह सर्व आरोपींची नार्को टेस्ट झाली तरच आत्तापर्यंतचे सर्व अपराध बाहेर येऊ शकतात.